प्रश्न पहिला, योग्य पर्याय ओळखून वाक्य पूर्ण करा. लेखकांना शिरीषला कार्यक्रम द्यायचा नव्हता, कारण नुकताच शिकायला आल्याने विद्यालयाचे नाव बदनाम होण्याची शक्यता होती. लेखकांना आजपर्यंत बसला नव्हता तेवढा धक्का बसला, कारण 12 वर्षाचा मुलगा शांतपणे वाजवत होता. आकृतिबंध तयार करायचा आहे शिरीषच्या स्वभावाच्या वैशिष्ट्यांची. त्यात आहे धीटपणा, शांतपणा, आत्मविश्वास आणि थोडासा आगाऊपणा. जोड्या जुळवा. हे पुढील दोन चौकटीत शब्दांचा सहसंबंध ओळखून जोड्या लावा. तर ह्या दोन्ही चौकटीतले शब्द विरुद्धार्थी शब्द आहेत आणि त्यांच्या जोड्या अशा जुळतात: धीट भित्रा, हजर गैरहजर, सुंदर कुरूप, स्तुती निंदा. त्यानंतर परिणाम आणि त्याचं कारण, घटना. तर पहिला परिणाम आहे वडिलांच्या चेहऱ्यावर तृप्तीचे समाधान होते. उत्तर आहे किंवा घटना आहे, 20 मिनिटे व्हायोलिनवर पिल्लू रागातील गत वाजवून दाखविली गेली. परिणाम आहे शिरीषला वारंवार खेद वाटायचा. कारण आहे, घटना आहे, नानांना ऐकू यायचे नाही.